नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपला वर्ग आहे F Y B A म्हणजेच प्रथम वर्ष कला. आपल्या विषयाचं नाव आहे मराठी साहित्य कथा आणि भाषिक कौशल्य विकास. <coughs> मी प्राध्यापक Mahesh Bankar सर. आज आपण कथा क्रमांक पाच ही कथा अभ्यासणार आहोत. कथेचं नाव आहे बाजा आणि कथेच्या लेखिका आहे उषाकिरण अत्राम. कथेचं नाव सांगितल्याप्रमाणे बाजा ह्या नावाची कथा आहे. ह्या कथेमध्ये सर्वप्रथम आपण ज्या लेखिका आहे त्या लेखिकेचा परिचय आपण करून घेऊया. <coughs> उषाकिरण अत्राम या लेखिका चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील नांदेरी गावातले आहे. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतून निवृत्त झाले आहे. आदिवासी कथा लेखन करणाऱ्या त्या पहिला महिला कथाकार आहेत. अहेर शिकार फत्ते झाली हे कथासंग्रह त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. तसंच त्यांनी एक चरित्रग्रंथ लिहिलेला आहे, त्याचं नाव आहे गोंडवान की महान वीरांगना. त्यांच्या काही कविता संग्रह देखील प्रसिद्ध आहेत. बाल गीत संग्रह त्यांनी लिहिलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदिवासी परिसरातील त्यांचे भाषा विकासाचे कार्य सक्रिय स्वरूपाचे आहे. गोंडी भाषेच्या संवर्धनासाठी आणि विकासासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहे. आदिवासी भारतीय साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या. त्यांना अनेक प्रकारचे पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहे. त्यांचा एक विशेष म्हणजे काय तर आदिवासींचे जगणे, आदिवासींचे शोषण, त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्यावर होणारे अन्याय यांना वाचा फोडण्याचे काम त्यांनी आपल्या लेखनातून केलेले आहे. <coughs> आणि अशा प्रकारे एकूण त्यांनी ज्या सर्व प्रकारच्या कथा लिहिलेल्या आहेत त्या सर्व आदिवासी यांच्या जीवनावर आधारित आहे. आता आपण या कथेतील आशय पाहूया. आशय म्हणजे एकूण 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 ह्या कथेमध्ये नक्की काय दिलेलं आहे, बाजा हे नाव या कथेला का आहे? तर आदिवासी समाजामधील एक जो व्यक्ती आहे तर त्याचे नाव बाजा आहे आणि ह्या बाजेचे पूर्णपणे जीवनचित्रण आणि त्याच्या अडीअडचणी, त्याचं जगणं, <coughs> त्याच्या आस त्याचा अशिक्षितपणा, त्याच्यावर होणारे अन्याय अत्याचार याच्यावरती ही सगळी कथा चित्रित केलेली आहे. ठीक आहे. एकूणच बाजा हा एक सावकाराकडे वेठबिगारीचं काम करतो. वेठबिगारी याचा अर्थ काय की जन्माला आल्यापासून तर मृत्यूपर्यंत सावकाराकडेच त्यांनी काम करायचं, सावकार जे सांगेल ते त्यांनी काम ऐकायचं, त्याच्यावर त्याचं कर्ज असायचं सावकाराचं आणि या सगळ्या प्रकारे एकूण सावकाराची चाकरी करायची, सावकाराने दिलेलं सगळं खायचं प्यायचं आणि त्याच्यावर आपला संसार करायचा. म्हणजे एकंदर वेठबिगार म्हणजे गुलामगिरी होती त्या काळची. आणि ह्या सगळ्या गोष्टी बाजामध्ये किंवा बाजा कथेमध्ये चित्रित केलेल्या आहेत. एकूणच बाजा हा त्याला बोलता येत नाही, म्हणजे तो कसा आहे, तो जन्मजात मुका आहे. <coughs> आणि एकूणच हे मुकेपण जे आहे ना, तर ते स्वतःचं पण मुकेपण आहे आणि त्याच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचार, ठीक आहे, त्याचं दारिद्र्य, अशिक्षितपणा, अडीअडचणी, तर त्याच्यामुळं त्याला त्याला वाचा पण फोडता येत नाही. म्हणजे एक साम्य या ठिकाणी उषाकिरण अत्राम दाखवलेलं आहे की त्याच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला तो वाचा कधी फोडत नाही, कधी विरुद्ध बोलत नाही, ठीक आहे, त्याची विरुद्ध बोलण्याची ताकद नाही, म्हणजे ते पण मुकेपण आहे आणि तो स्वतः पण मुका आहे. अशा दोन गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. वेठबिगार हे सावकाराची त्याच्यावरती एक प्रकारची हुकूमत होती. सावकार सांगतो तसे काम करायचे. भर पावसाळ्यामध्ये <coughs> शेतामध्ये झालेल्या चिखलामध्ये त्यांनी जो नांगर चालवायचा आणि त्याच्यामध्ये ते एक अडचण त्यावेळेस तिथं आलेली होती की त्या काळामध्ये हाले हाले म्हणजे हेला असतो, चिखलामध्ये आवत ओढण्याचं काम हेला करतो, त्याला हल्या असं म्हणतात. आणि दोन हाले असतात आवत ओढण्यासाठी. पण या काळामध्ये त्यांचा एक हल्या काही कारणास्तव आजारी पडतो आणि तो मरून जातो. आता फक्त एकच हल्या आहे. आता नक्की काम कोणी करायचं याच्यावरती सावकार तिथं तो थोडा चिडतो आणि सावकार सांगतो की मुक्याला आवताला जोडा, मुक्याला म्हणजे बाजाला. आणि मग विधभर अंगावरती फक्त लंगोट, <coughs> जे सगळे त्याचं पूर्ण शरीर आहे ते पूर्णपणे हडकुळं झालेलं, कातडं अंगाला चिटकलेलं, डोळे खोल गेलेले आणि अशा प्रकारचा बाजा दिवसभर आवत ओढतो, पोट खपाटीला गेलेलं. मग ह्या चिखलामधल्या ज्या काही जळवा, गोमा, किडे त्याच्या पायाला अंगाला चावतात. आणि एकंदर उषाकिरण अत्राम हे लेखिका आहे, यांनी एक वर्णन केलेलं आहे की चिखलातील ह्या काही गोमा, जळवा, किडे असतील तर ते बाजेचं रक्त शोषतात आणि बाहेर हा जो ज्याला आपण म्हणतो सावकार, त्याचं नाव रमैया असतं सावकाराचं, तर हा रमैया सावकार <coughs> याचं रक्त शोषतो. <coughs> आणि एक प्रकारची किती प्रकारचं शोषण या समाजाचं होतं हे त्यांनी दाखवलेलं आहे. दुसरा प्रकार म्हणजे तो बैलासारखा राबतो, म्हणजे आयुष्यभर राबणं <coughs> आणि फक्त आगतिक जीवन जगणं अशा प्रकारचं चित्रण त्याच्यामध्ये केलेलं आहे. तो रमैया सावकाराला <coughs> कोणत्याच गोष्टीला काही म्हणू शकत नाही. वेठबिगारीवर त्याचा संसार उभा आहे. बाजा दिवसभर नांगर ओढतो तरी त्याला एक टाइम फक्त जेवायला मिळतं. एक मोठा हातभर गोळाभर भात, लहान गुंजभर थोडं आंबील आणि मिठाचा एक खडा आणि दोन लाल मिरच्या, अशा प्रकारे त्याला जेवण मिळतं. म्हणजे एवढे कष्ट करून पण एवढे मोठे देवा देहाला शरीराला खूप कमी जेवण, पण तरी बाजा काहीच म्हणत नाही, कारण की त्याला काही बोलताच येत नाही.
नंतर पुन्हा तो अवताला जुंपून घेतो. हे सगळं काम झालं की सावकारातल्या घरातले पण कामं करायचे संध्याकाळी, म्हणजे त्या हल्याला चारा पण टाकायचा, नंतर मग दिवे लागण करायची, खाटा टाकायच्या, दुकानामधील तांदळाचे पोते, नंतर मग तेलाचे पिंप, गुळाचे पोते हे सगळं मध्ये आणून ठेवायचं, धान्याचे पोते भरून ठेवायचे. तरी हे सगळं काम करून सावकाराचं कधी समाधान होत नसायचं. सावकार सारखा कुत्र्यासारखा त्याच्या अंगावर धावून जायचा, बोलायचा, त्याला मारायचा आणि आईबापांच्या नावाने तो त्याचं काय करायचं, शिव्या पण द्यायचा, मुजोरपणा तो करायचा. आणि एकूणच अजून एक त्याला धमकी द्यायचा की तू जर ऐकलं नाही, तू जर माझं काम केलं नाही तर तुला तुझ्यावर माझं कर्ज आहे, तुला मी बाजारामध्ये जाऊन विकून टाकेल. आणि अशा प्रकारे ते सगळं चालू होतं. बाजाची जी पत्नी आहे तिचं नाव लक्ष्मी आहे आणि ही लक्ष्मी सावकाराच्या घरामध्ये धुणे भांडे आणि सगळे घरातले कामं करायची, पण ती देखील नवऱ्याचा झालेला सगळा अपमान गपगुमान सहन करायची, सगळं पिऊन टाकायची. कारण तिला एक भीती वाटायची, मी जर काही मध्ये बोलले, काही विरोध केला आणि माझ्या नवऱ्याला म्हणजे बाजाला जर विकून टाकलं तर काय करायचं, असं तिला कायम भीती वाटायची. एकंदर त्या काळामध्ये गुलामगिरी किंवा गुलामांना विकणं किंवा हा जो सगळा एक संदर्भ याच्यामध्ये आलेला आहे वेठबिगारीचा, <clears throat> तो माणूसपणाला काळिंबा लावणारा प्रकार आहे आणि अशा प्रकारचं नशीब त्या आदिवासी समाजातील लोकांचं आहे. याच्यावर एक वेगळ्या अंगाने या लेखिकेने लिहिलेलं आहे. अंगामध्ये त्राण नसलेला बाजा तो दिवसभर काम करतो, पावसामध्ये ओला होतो आणि त्याला मग फणफणून ताप चढतो. तो त्याच्या गळक्या खोपटीमध्ये कसाबसा पडून राहतो. तो कामावर गेला नाही म्हणून सावकार संतापला आणि आधीच त्याचं काही कर्ज होतं, <coughs> आता परत तो कामावर नाही आला म्हणून शंभर रुपये त्यांनी दंड लावला आणि त्याच्या घरी जाऊन त्याला खूप शिव्या घातल्या आणि त्याला सांगितलं का तू कामावर नाही येत तर मग तुझ्या मुलांना तू कामावर पाठव. म्हणजे दयामाया नावाची गोष्ट सावकाराकडे नाही आहे. बाजाचा जो मुलगा आहे तर त्याचं नाव आहे पेंटा. सगळ्यांनी लक्षात घ्या, बाजाच्या मुलाचं नाव काय आहे तर पेंटा नाव आहे. आणि हा जो पेंटा आहे तर हा छोटा आहे, पण तो त्या सगळ्या अडीअडचणींना किंवा गुलामगिरीला थोडासा विरोध करणारा दाखवलेला आहे. बापाची जी परंपरागत कर्जबाजारीपणा, वेठबिगारीपणा किंवा आपल्यावर झालेला अन्याय, मारपीट किंवा शिव्या हे त्या मुलाला <coughs> बाजाच्या मुलाला ते पाहवत नाही आणि तो बाजाचा मुलगा संतापतो आणि त्याच्यामुळं तो थोडा त्यांना विरोध करतो. आणि बाजाचं म्हणणं असं, सॉरी पेंटाचं म्हणणं असं आहे की आता आपल्याला हे सगळे अडीअडचणी का बरं आहे तर आपण शिकलो नाही, तर त्याची शिकण्याची इच्छा आहे. तो त्याच्या आईला म्हणजे लक्ष्मीला सांगतो की मी दिवसभर काम करतो आणि रात्रीच्या शाळेत जातो, गुरुजी चांगले आहे, तिथं पाटी पुस्तक ते आपल्याला देतात. आणि तो आईला आणि वडिलांना एक प्रकारचा आशावाद दाखवण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे शिक्षणाने काय होऊ शकतं हा आशावाद या कथेमध्ये सांगितलेला आहे. आणि मग <coughs> एकंदर पेंटा काय करतो की तो त्या सगळ्या गोष्टींना विरोध करण्याचं काम करतो. दिवसभर तो आईला मदत करतो, रानातून बाकीच्या काही गोष्टी आणतो, म्हणजे मासे पकडून आणणं, चिंचा आणणं, आवळे आणणं, कांदे खणून आणणं, आईला मदत करणं, अशा प्रकारचे कामं त्याचे भाऊ बहीण आणि तो करायचा. आणि थोड्या प्रमाणात काय करायचा तो <clears throat> तर ह्या सगळ्या गोष्टीचा त्याला राग यायचा आणि तो सावकाराला विरोध करायचा. आणि मग जेव्हा एकदा सावकार काहीतरी चिडून त्याला म्हटला घनचक्कर वगैरे, त्याला त्यांनी शिव्या दिल्या होत्या, तेव्हा तो सावकाराला त्यांनी सांगितलं की घनचक्कर म्हणजे काय, मी थोडा मोठा झाला की तुला मी दाखवतो आणि तू आमचंच रक्त पितो, लोकांना लुबाडतो, ठीक आहे, तर मला थोडा मोठा होऊ दे, मग तुला मी सगळं सांगतो किंवा दाखवतो. अशा प्रकारे तो त्याला विरोध करतो. शेवटी मग पेंटावरती सावकार खूप चिडतो आणि मग त्याचा तो काय करावं, खूप संताप होतो त्या सावकाराचा, कारण की पेंटाने केलेला विरोध त्याला काही पटत नाही. मग एक दिवस रविवारी बाजा सावकाराकडे धान्य मागण्यासाठी जातो. मग सावकाराला असं वाटतं की आता तो चांगला सापडला, माझा त्याने अपमान केला, याच्या याच्या मुलाने म्हणजे पेंटाने माझा अपमान केलेला आहे. तो त्याला तो घरात बोलवतो, अंधाऱ्या खोलीमध्ये दार लावून घेतो आणि मग त्याला तो सगळा संताप तो सगळा बाजावरती काढतो. मग त्याला तो खूप मारतो. त्याच्यानंतर लक्षात येतं की पाणी मागणारा बाजा, म्हणजे त्याला बोलता येत नाही किंवा काय, <coughs> रक्तबंबाळ झालेला बाजा कधीच मुका मुकामध्ये मेलेला आहे. आणि मग तो घाबरतो आणि मग तो त्याची विल्हेवाट त्याच्या त्याच्या पद्धतीने लावतो. <coughs> घरामध्ये लक्ष्मी काम करणारी त्याची पत्नी असते, ती त्या बाजाला बघते, सावकाराला विचारते, पण तसं काही झालंच नाही, मला काही माहितीच नाही, अशा प्रकारे रमैया सावकार सगळं भासवत असतो. आणि मग एकंदर ती लक्ष्मी गावामध्ये शोधते, पंचायतीमध्ये जाते, मुखिया जो काही असतो त्याच्याकडे ती चौकशी करते आणि सगळे संदर्भ ती चौकशीमध्ये घालवते. तिथं एक बोधा नावाचा माणूस आणि शंकर नावाचा माणूस असतो. <clears throat> हे सावकाराकडे बाजाला जाताना बघतात घरामध्ये आणि पेंटाला जेव्हा हे कळतं तेव्हा पेंटा म्हणतो की सावकाराने शंभर टक्के माझ्या बापाला कुठंतरी लपून ठेवलं किंवा त्यांनी काहीतरी माझ्या बापाचं केलेलं आहे. <coughs> मग सगळ्या गावातले आजूबाजूचे सगळे आदिवासी सगळेजण सावकाराच्या वाड्यासमोर जागे एकत्र येतात आणि सगळेजण एकत्र आले की मग ते सगळेजण चिडतात आणि शेवटी एका जंगलामधील तलावामध्ये शिकारदारी तिथे येतात आणि पाहतात की एक प्रेत तरंगताना दिसतंय आणि ते बाजेचं असल्याचं त्यांना कळतं. आणि तेव्हा मग सगळे तिथं जमलेले जे आदिवासी लोक आहेत, नंतर मग तो मुखिया आहे, ते चिडतात.
आणि मग शेवटी सावकाराला घराच्या बाहेर काढतात, त्याला काठ्या लाठ्याने खूप झोडपून काढतात, दगड मारतात, सावकाराचं दुकान घर सगळे पेटवून देतात, त्याचे कपडे काढून त्याची धिंड काढतात, वस्तीवर त्याला फिरवतात आणि त्याला त्या रमय्या सावकाराला शेवटी पोलिसांच्या ताब्यात देतात. <coughs> बाजा बाजा जो काय आहे तर बाजा जो काही आहे तर तो बाजा बाजामुळे एवढं सगळं होतं. तो उठाव करतो आणि नंतर त्याच्या वाड्यामध्ये म्हणजे सावकाराच्या वाड्यामध्ये जेवढे कोणी वेठबिगारी करणारे सगळे माणसं असतात तर सगळ्यांना बाजा आणि बाकीचे सगळे बाहेर काढतात आणि त्यांना सांगतात की आता सहन करायचं नाही, वेठबिगारी करायचं नाही, जो वेठबिगारी करेल त्याला आम्ही वळेत टाकू. आणि अशा प्रकारे वेठबिगारी एकंदर संपवण्याचा ठराव त्या ठिकाणी ते करतात. गावातील लोक जमीनदार सावकाराकडे काम करणार नाही अशा प्रकारे ते सगळेजण एक प्रकारची शपथ घेतात. आता पेंटा आपल्या सोबत्यांना घेऊन सगळ्या प्रकारचे संघटन तयार करतो आणि कुठल्याही प्रकारचं कर्ज आम्ही फेडणार नाही, कारण की हे सगळं खोटं आहे. आणि अशा प्रकारे त्या गावातले आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरामधील सगळे वेठबिगारी आणि सगळे जे काही माणसं असतात, कामगार असतात, त्यांच्यामध्ये एक प्रकारची जनजागृती झाल्याचा प्रकार तिथं होतो. आणि शेवटी आपला जो काही बाप आहे बाजा, याचा अंत्यसंस्कार हे सगळेजण करतात. आणि एकूण रमय्या सावकाराला जवळपास पन्नास हजार रुपये दंड आणि आजन्म कारावासाची किंवा ज्याला जन्मठेप म्हणतो तशी शिक्षा होते. आणि ज्यांनी प्रेत पाण्यामध्ये नेऊन टाकलं ज्या सावकाराच्या माणसांनी, त्यांना दहा हजार रुपये दंड आणि पाच वर्षाची सजा पोलिसांकडून केली जाते. बाजाला स्वतःचा आवाज नव्हता. बघा मुलांनो, बाजा हा मुका होता, तो विरोध करत नव्हता, पण त्याच्या मुलाने <clears throat> स्वतः त्या बाजाचा तो आवाज झाला आणि त्यांनी तो विट उठाव केला. वेठबिगारी, शोषण, अन्याय या सगळ्या विरुद्ध पेंटा म्हणजे त्याच्या मुलाने तो उठाव केला आणि हा सगळा संदर्भ त्यांनी सांगितलेला आहे. तो शिक्षणामध्ये आहे. माणूस शिकला, माणूस शहाणा झाला, माणसाला कळायला लागलं तरच तो या सगळ्या गोष्टींवरती मात करू शकतो किंवा विरोध करू शकतो. अशा प्रकारचा एक संदेश या कथेमधून देण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही जी काही कथा आहे त्याच्यामधून शिक्षणामधून एकंदर उठाव कसं करणं किंवा विरोध कसं करणं, तर हा सगळा संदर्भ त्यांनी तिथं दाखवलेला आहे. एकूण कथेमधील जर पात्रांचा आपण विचार केला तर बाजाचे जे आईवडील आहे तर त्या बाजाच्या आईवडिलांचं नाव आहे ताना आणि सोना, किंवा तानाजी किंवा सोनाबाई असं काहीतरी नाव असेल, पण पुस्तकामध्ये ताना आणि सोना हे बाजाच्या आईवडिलांचे <coughs> नाव दिलेलं आहे. बाजा आणि लक्ष्मी हे पती पत्नी आहे आणि त्यांचा मोठा मुलगा <coughs> पेंटा आहे, रमय्या सावकार आहे. आणि कथेमध्ये त्या कथेच्या अनुषंगाने काही पात्र आलेले आहे, म्हणजे बाकी गावातले पात्र असतील किंवा ज्याला आपण म्हणतो सावकाराच्या वाड्यावर काम करणारे असतील, असे महत्त्वाचे काही पात्र आहेत आणि ह्या पात्रांनुसार ही पूर्ण कथा दिलेली आहे. या कथेमधली जी काही भाषा आहे मुलांना, तर ही भाषा म्हणजे थोडी एक वेगळ्या स्वरूपाची भाषा दिलेली आहे. एकंदर आदिवासी समाज, त्या आदिवासी आदिवासींची एक बोली भाषा, त्यांच्या रूढी परंपरा, त्यांचं वागणं बोलणं ह्या कथेतील भाषेमधून दिलेलं आहे. किंवा आपण जे आदिवासी म्हणतो किंवा मग जो सावकार आहे तर त्यांचं बोलणं चालणं, त्यांचा संवाद किंवा शिव्या देणं, त्यांची वृत्ती प्रवृत्ती, तर ह्या सगळ्या संदर्भांमध्ये <clears throat> ह्या कथेची भाषा एक वेगळी भाषा ठरते आणि त्या भाषेवरून त्यांचं पूर्ण जीवन, त्यांचं राहणीमान, त्यांचा अशिक्षितपणा ह्या कथेतील भाषेवरून चित्रित केलेला आहे. एकंदर कथेच्या समारोपामध्ये किंवा निष्कर्षामध्ये आपण एक गोष्ट सांगू शकतो की आदिवासी माणूस अज्ञानी असल्याने आणि त्याच्याकडे स्वतःची अशी आर्थिक विकासाची काही साधनं नसल्याने सावकाराकडून किंवा कोणीतरी जो कर्ज देतो त्याच्यावरती आदिवासी लोक किंवा कामगार लोक अवलंबून असतात आणि मग पिढ्यानपिढ्या एकदा कर्ज घेतलं की त्याचा बोजा चढत राहतो, वाढत राहतो आणि वेठबिगार म्हणजे त्यांच्या आयुष्याला लागलेलं एक कीड आहे, एक ग्रहण आहे. अशा प्रकारची ह्या कथेचा एक एक प्रकारचा आशय आहे. आदिवासींची जगणे, त्यांची दारिद्र्यावस्था, हतबलता, निरक्षरता, वेठबिगारी, सावकारी, समाजातील ज्या काही अडीअडचणी असतील किंवा बाकीचे सगळे संदर्भ असतील तर त्यांनी ह्या कथेमध्ये ते ठामपणे मांडलेले आहे. आणि एकंदर समता, बंधुता आणि न्याय आणि हक्कापासून हे लोक कसे दूर आहे आणि आदिवासींना अजूनही माणूस समजले जात नाही, त्यांचे शोषण चालू आहे. तर याकडे उषाकिरण अत्राम ह्या लेखिकेने आपलं लक्ष वेधण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून गरीब, आदिवासी, भटके, मागासवर्गीय <clears throat> ह्या समाजामध्ये असणारे सगळे जे काही लोक असतील किंवा कामगार असतील तर यांच्या दुःखावरती, अडीअडचणींवरती प्रकाश टाकण्याचं काम आणि यांना माणूस म्हणून वागवण्याचं काम किंवा ह्या सगळ्यांना एकंदर जर आपण शिक्षण दिलं, माणूस म्हणून वागवलं तर त्यांची निश्चित प्रगती होईल, अशा आशयाचा एक आशावाद या कथेमधून लेखिकेने एक चित्रित केलेला आहे. आणि अशा प्रकारची ही कथा आपल्याला खूप विचार करायला लावते. आणि अजून देखील आता आपण एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतोय असं आपण म्हणतो. <clears throat> एका एका बाजूला भारत महासत्ता होतोय असं आपण म्हणतो, दुसऱ्या बाजूला जे काही आदिवासी कामगार असतात किंवा जे माणूस म्हणून ज्यांना वागवत नाही आपण, तिकडे जर बघितलं तर खरंच भारत महासत्ता होईल का असा प्रश्न देखील लेखिकेने आपल्याला याच्यामधून अलिखितपणे विचारलेला आहे. तर अशा प्रकारची ही कथा आहे. तर ही कथा तुम्हाला निश्चितच समजली असेल, ही तुम्ही व्यवस्थित ऐका.
कथा प्रत्यक्ष पुस्तकामध्ये दिलेली आहे, ती पूर्ण वाचून घ्या. आणि आत्ता जो तुम्हाला मी आशय सांगितला, या टप्प्याने तुम्हाला सगळे संदर्भ सांगितले, तुम्ही त्याचे वहीमध्ये नोट्स काढल्या तर एक चांगलं का काम तुमच्याकडून हो होईल अशी मी आशा व्यक्त करतो. या ठिकाणी आपण थांबूया. सर्वांना धन्यवाद.